नुकसान भरपाई मिळणार शेतकऱ्यांना एकोणतीस जिल्ह्यातील तेरा हजार सहाशे रुपये असे हेक्टरी अनुदान मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहू, पण त्याआधी शेतकरी एका नंबर वन चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. चला आता व्हिडिओला सुरुवात करतो, पण त्याआधी नवीन असणार तर चॅनल सबस्क्राईब करायचे विसरू नका. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम पाहूया की हे एकोणतीस जिल्हे कोणते आहेत. तर समजात पहिला जिल्हा आहे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अकोला, अमरावती, हिंगोली, नांदेड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर आपली भंडारा, गडचिरोली अशा प्रकारचे जिल्हे आहेत. शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यातील नव्हे तर काही पंचनामे राहिलेले आहेत, इतर जिल्ह्यातील बी शेतकरी पात्र होऊ शकतात या दोन हजार पंचवीसच्या नुकसान भरपाईमुळे मध्ये. कारण की शेतकरी मित्रांनो, जे काही पाऊस पडून शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे त्या नुकसान भरपाईचे म्हणजे की त्या नुकसानाचे मोबदला म्हणून शासन आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली व ती लवकरात लवकर तुमच्या खात्यावर पाहायला मिळणार आहे. व तितकेच नव्हे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नुकसान भरपाई कोणत्या कोणत्या पद्धतीने मिळणार आहे ते पण पाहून घ्या. कारण की शेतकरी मित्रांनो, तुमचे जर कापणी प्रयोगाआधी जर नुकसान झाले असेल तर तुम्हाला हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये मिळणार आहेत. जर तुमचे रान खरडून गेले असताना तुम्हाला जास्त पैसे मिळणार आहेत. जर तुमचे जे काही ज पीक होते ते पूर्ण जमीनदोस्त झालेले आहेत, पिकाचं नामोनिशान राहिलं नाही, तर तुम्हाला अजून जास्त पैसे मिळणार आहेत. अशा प्रकारचे हे जार काढण्यात आलेलं आहे. आता नेमके तुमच्या खात्यावर आल्यापर्यंत पैसे कळणार नाहीत. नेमके तेरा हजार सहाशे ते कमीत कमी पंचवीस हजार पाचशेपर्यंत पैसे मिळणार आहेत असे सांगण्यात आलेले आहे. पण जास्तीत जास्त पैसे मिळू शकतात आज शेतकऱ्यांचे नुकसानावर असणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमची पीक पाहणी केलेली असायला पाहिजे. त्यानंतर तुम्ही जे काही पीक क्लेम करते ते क्लेम करायला म्हणजे की पीक पाहणी केल्यानंतर पीक नुकसान झाले ते पीक नोंदणी करणार केलेली पाहिजे, जेणेकरून तुमचे पंचनामे पूर्ण पाहिजे, तेव्हाच तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाई या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तर मिळणारच आहे, आणि इतर जिल्ह्याची बी नुकसान जे काही पंचनामे आहेत ते पाहणं चालू आहे. त्यामुळे त्या जिल्ह्यातील बी शेतकऱ्यांना जे काही हेक्टरी तेरा हजार सहाशे ते नुकसान भरपाई मिळणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही अद्याप जे काही तुमची पीक पाहणी आहे, पीक आपली ती जी काही पीक तक्रार आहे ती केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून तुमची योग्य ती रक्कम तुमच्या खात्यावर येईल. नाहीतर तुम्हाला हे जे काही मंजूर करे झालेले पैसे ते मिळू शकणार नाहीत. कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांनी गेल्या बारीस पीक पाहणी केली नव्हती, पीक विमा के भरला होता पण पीक क्लेम केले नव्हते, त्यामुळे शेतकऱ्यांना पैसे मिळाले नव्हते. दोन हजार चोवीसची गोष्ट आहे. तर शेतकरी यामुळे शेतकऱ्यांनी काहीतरी शिकून दोन हजार पंचवीसमध्ये संपूर्ण जे काही ऑनलाईन क प्रक्रिया आहे, पीक विम्याची असो, पीक नुकसानची असो किंवा नुकसान भरपाईची असो, ती पूर्ण करून ठेवायला पाहिजे, जेणेकरून योग्य वेळोवेळ तुमचे पैसे तुमच्या खात्यावर जमा होतील.
आणि त्याचबरोबर आपले आधार कार्ड बँकला लिंक पाहिजे, जेणेकरून तुमचे कोणतेही डी बी टीद्वारे पैसे जमा झाले तुमच्या थेट बँकेत येतात. नाहीत काही शेतकऱ्यांना पीक विमा येतो, नुकसान भरपाई येतो, नमो शेतकरी येते, पण त्यांच्या खात्यावर येत नाही, कारण की आधार कार्ड बँकला लिंक नसते व के वाय सी नसते, त्यामुळे शेतकरी परेशान होतात. हे दोन तीन कामे करून घ्या. या एकोणतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लवकरात लवकर कृषी मंत्र्याद्वारे नुकसान भरपाई त्यांच्या खात्यावर पाठवण्यात येऊ शकते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचे नेहमीच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना ही महत्त्वपूर्ण अपडेट मिळेल. धन्यवाद.